सोलापुरात एका 38 वर्षीय तरुणानं डोक्यात गोळी झाडून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावात सोमवारी रात्री ही घटना घडली आहे. गोविंद जगन्नाथ बर्गे, तालुका गेवराई, जिल्हा बीड असं मृत तरुणाचं नाव आहे. सासुरे गावचे पोलीस पाटलांना सकाळी गावात एक काळ्या रंगाची गाडी बंद स्थितीत आढळून आली. तेव्हा त्यांनी जवळ जाऊन पाहिलं असता त्यामध्ये एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. तेव्हा त्यांनी सदरची बाब तात्काळ पोलिसांना कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती पाहिली. त्यांना गाडी लॉक असल्याचं दिसलं. दुसऱ्या चावीनं गाडी उघडली असता गोविंद यांचा मृतदेह त्यांना दिसला. त्यासोबत गाडीमध्ये एक पिस्तूल देखील आढळून आली आहे. गोविंद यानं स्वतःवर गोळी झाडून घेतल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार त्या तरुणाचे प्रेमसंबंध होते. त्या प्रेमसंबंधातून हा प्रकार घडल्याची देखील चर्चा आहे. पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास सुरू केला आहे.